कसबा बावडा लाईन बाजार परिसरातील सेवा रुग्णालयाच्या रुग्णसेवेवर कसबा बावडा ते शिये ग्रामीण भागापर्यंत सुमारे 1 लाख नागरिक अवलंबून आहेत. त्यामुळे रुग्णसेवेसाठी हे रुग्णालय सुसज्ज व्हावं, या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालयात मिळणाऱ्या सुविधा मिळाव्यात, दुर्मिळ आजारांच्या उपचारांसह मल्टी हॉस्पिटलचा दर्जा व सुविधा या ठिकाणी रुग्णांना उपलब्ध व्हाव्यात यासाठी प्रयत्नशील असून महानगरपालिकेच्या बफर झोन कात्रीत अडकलेले सेवा रुग्णालयातील नियोजित विभाग आणि इमारत निर्मितीसाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पालकमंत्री तथा आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्यासमवेत मंत्रालय स्तरावर बैठक आयोजित करून नियोजित विभागांचा प्रश्न तत्काळ मार्गी लावू, असं प्रतिपादन राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांनी केलं. कसबा बावडा येथील सेवा रुग्णालयाच्या कामकाजाचा, समस्यांचा आणि रुग्णसेवेचा आढावा घेण्यासाठी आमदार राजेश क्षीरसागर यांनी सेवा रुग्णालयास भेट दिली. याप्रसंगी आयोजित बैठकीत त्यांनी नागरिकांच्या समस्या जाणून घेत रुग्णसेवेत सुधारणा करण्याच्या सूचनाही अधिकाऱ्यांना दिल्या. बैठकीच्या सुरुवातीस उपसंचालक डॉक्टर दिलीप माने यांनी नियोजित महिला सिव्हिल व क्रिटिकल केअर युनिट विभागाच्या इमारतीच्या बांधकामासाठी कोल्हापूर महानगरपालिकेची परवानगी आवश्यक असून बफर झोन असल्यामुळे सदर परवानगी मिळत नाही, याचा विपरीत परिणाम रुग्णसेवेवर होत आहे. हे विभाग सेवा रुग्णालयात कार्यान्वित झाल्यास सद्यस्थितीत 50 खाटांचे असणारे रुग्णालयांची खाटांची संख्या वाढवून सुमारे 250 इतकी करता येईल. यामध्ये महिला विभागासाठी 100 खाट, सिव्हिल विभागासाठी 50 खाट आणि क्रिटिकल केअर युनिट विभागाचे 50 खाटांची क्षमता असणाऱ्या इमारती. आमदार राजेश क्षीरसागर यांनी रुग्णालय ही अत्यावश्यक सेवा आहे, होणाऱ्या इमारतीचा वापर आरोग्य सेवेसाठी होणार आहे. सदर इमारतींचे बांधकाम बफर झोनच्या शेवटच्या टोकाला होणार असून याकरिता प्रदूषण नियंत्रण महामंडळाच्या अटी शिथिल करून विशेष बाब म्हणून परवानगी घेण्यासाठी मंत्रालय स्तरावर बैठकीचे आयोजन करू, अशी माहिती दिली. या बैठकीस उपसंचालक कोल्हापूर मंडळ डॉक्टर दिलीप माने, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख, वैद्यकीय अधीक्षक सेवा रुग्णालय डॉक्टर निलिमा पाटील, कोल्हापूर महानगरपालिका उपायुक्त पाटील, आरोग्य अधिकारी डॉक्टर पावरा, सहाय्यक अधीक्षक आयुब मुल्ला उपस्थित होते.